जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे शहरातील स्टेट बँकेच्या समोरील रस्त्यावर चालणाऱ्या पदाचार्यास मालवाहतूक करणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिल्याने त्यात पदाचारी गंभीर जखमी झाला असून, त्यास उपचारार्थ नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे व त्याची परिस्थिती गंभीर असल्याचे देखील सांगण्यात आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते साडेतीन वाजेच्या दरम्यान नंदुरबार शहरातील स्टेट बँकेच्या समोरील रस्त्यावरून मार्गक्रमण करणाऱ्या रनाळे येथील प्रकाश परशुराम भील यास वाहन चालक आनंदा हरिभाऊ गायकवाड राहणार नंदुरबार यास रस्त्यावरील गर्दीचा अंदाज न आल्याने याने त्याच्या ताब्यातील वाहन क्रमांक एम एच एकोणचाळीस सी अठ्ठ्याण्णवशे एकोणीस क्रमांकाच्या धान्याची वाहतूक करणाऱ्या आयशर ट्रकने जोरदार धडक दिल्याने त्यात पदाचारी प्रकाश भील हा ट्रकच्या मागील चाकात आल्याने तो गंभीर दुखापती झाला असून, त्यास नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले असून, सदर झालेल्या अपघाताबाबत सायंकाळी उशिरापर्यंत नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.